मंदिरातून घरी जात असलेल्या शारदा अर्जुनराव जाधव राहणार सुखदा महेश्वर नगर यांच्या गळ्यातून अडीच तोळे वजनाची मंगलपोत दुचाकीवरून आलेल्या दोघ चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना दिनांक सव्वीस रोजी रात्री सात वाजता टिळक नगरातील प्रतीक क्लासेसच्या समोरील गल्लीत घडली. या प्रकरणी तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील गुजराल पेट्रोल पंपच्या मागील बाजूस असलेल्या सुखदा महेश्वर कॉलनीत शारदा जाधव या वृद्ध महिला वास्तव्यास आहे. त्या दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी मंदिरात गेल्या होत्या. सात वाजेच्या सुमारास त्या त्यांची मैत्रीण या मंदिरातून घराकडे जाण्यासाठी निघाल्या. टिळक नगरातील प्रतीक क्लासेसच्या समोरील गल्लीतून जात असताना दोन अज्ञात इसम दुचाकीवरून त्या ठिकाणी आले. त्यांनी रस्त्याने जात असलेल्या वृद्धेच्या गळ्यातील अडीच तोळे सोनपोत जबरीने चोरून ते चोरटे प्रसार झाले. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.